हॅलो सगळ्यांना, कसे आहेत सगळे? Good afternoon. तर अ, Divyani jadhav vlogमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. खूप दिवसांनी long video काढला, तर मी तुम्हाला दाखवते मी आज लाईव्ह कुठून घेते. तर ही आहे, मी लाईव्हला बहुतेक वेळा इथंच येते. हे आहे आमच्या गावातलं ओझरमधलं किनो थिएटर. आता ते सध्या बंद आहे. टाउनशिप एरियामध्ये येतो. तिथं बँक आहे आणि समोर शॉप्स आहे. तिथं मी मेळा दाखवलेला होता, तो तिथंच होता. तिथं स्टेडियम आहे आणि आता इथं आहेत. मग तुमचे दाजी पण आहे, जे तुम्ही त्यांना दाजी दाजी म्हणून आवाज देतात ते बघा, ते तिथं पण आहेत. विनीत अदिती पण आहेत. आपण जाऊ त्यांच्याकडे. आणि इथून जो रस्ता गेलेला आहे ना, इथं पण शॉप्स आहे. ह्या रस्त्याने इथं मस्त वाटतं. आता आम्ही थोडं बाहेर गेलेलो होतो, बाहेरून मग आता आलो. तर विनीत अदिती बोलत होते आपण इथं जाऊ, थोड्या वेळ राऊंड वगैरे मारू मारू. मी बोलले आता इथं आलेच एक long video पण होईल, म्हणून मग तुम तुम्हाला आले भेटायला. तुमचे दाजी हाय करा.
हाय.
नमस्कार सगळ्यांना, जय भीम सगळ्यांना.
जय भीम, जय भीम.
बहुतेकांचं असं म्हणणं होतं की दाजी तुमची लाईव्हवर येत नाही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ काढला, लाईव्हवर नाही आणला. तर व्हिडिओवर तुमच्या दाजींना घेऊन आलेले आहेत. तर खूप जण मला लाईव्हवर बोलतात दाजी दाखवा, दाजी दाखवा. ते बघा तुम्हाला आता तुमची दाजी दाखवलेले आहेत. आणि मी त अदिती आणि विनीतला सुद्धा विचारतात, तर तुम्हाला दाखवते. अदिती हाय कर सगळ्यांना. हां घरी जाऊ, हाय कर ना. अगं हाय कर ना. हां घरी जायचं पहिले, हाय कर, हाय कर.
Hello, bye.
हां हा आहे माझा मोठा मुलगा विनीत. हाय कर, हाय कर ना जरा हसून कर.
हाय.
हाय. ओके. तर असं आम्ही चौघजण आलेलो होतो बाहेर. तर कसा वाटला हा एरिया सांगा मला. तिथं शॉप्स आहे आणि विनीत आणि अदिती चाललेले आहे शॉपवर. तोपर्यंत मी इथून दोन तीन शॉट काढून घेते. तर कसा वाटला इकडचा एरिया? वातावरण बघा कसं ढगाळ झालेलं आहे. तुमच्या इथं कसं वातावरण आहे सांगा मला कमेंट करून. बहुतेक जण मला बोलत होते, त्यांचं असं म्हणणं पण होतं long video का काढत नाही म्हणून. long video काढला की अपलोडिंगला माझ्या फोनला जरा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मग मी long video काढत नाही सहसा. पण बोलले आता इथं एखादा व्हिडिओ काढला पाहिजे म्हणून काढला. हे बघा इथं मस्त दोन्ही साईडने असं मस्त झाडं वगैरे आहेत. अदिती विनीत बघा तिथं चाललेले आहे दुकानामध्ये. दिसले छोटे छोटे दोघं जण जात आहेत, ती अदिती आणि विनीत आहे.
इथं सुद्धा आहे थोडासा, जिथं कार्यक्रम वगैरे असला ना की इथं गाड्या वगैरे पार्क केल्या जातात इथे. आणि किनो थिएटरचा हा परिसर आहे. कसा वाटला तुम्हाला? आणि ती किनो थिएटरच्या बाजूला छोटं गार्डन आहे, म्हणजे तिथं वॉकिंग वगैरे करू शकतो असं आहे ते. आणि त्याच्यानंतर इथं असे झाडे वगैरे आहेत. आणि इथं ही सुद्धा एक पार्किंगचीच जागा आहे. ते बघा आमची तिथं गाडी पार्क केलेली आहे. मस्त वाटतं, छान वाटतं. हे बघा तिथं शॉप्स आहे दिसत असेल तर. मी पावसाचे मगाशी पाठच्या वेळेस जे व्हिडिओ दोन अपलोड केलेले होते ते तिकडेच काढलेले होते. हॅलो, तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी. हे बघा गाडीवर आहोत, चौघजण घरी चाललेलो आहोत. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला कमेंट करून. आवडला म्हणजे नक्की लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू पुढच्या लाईव्हमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 सगळ्यांना.
बाय.
हे बघा हा आहे तिथं आपण येतो ना तिकडचाच एरिया आहे. शाळा सुटलेली आहे भारी. आणि इथं क्वार्टर्स वगैरे आहेत असे ते झाडे खूप आहेत त्याच्यामुळे क्वार्टर्स दिसून येत नाही, पण इथं क्वार्टर्स वगैरे खूप आहे. बघा बस स्टॉप पण आहे. आणि इथे आहे गार्डन, हे तर तुम्हाला माहितीच आहे. इथं क्रिकेट मॅच प्रॅक्टिस चालू आहे, दिसत असेल तर गाडी बघितली.